महाराष्ट्राच्या विकासासाठी महाराष्ट्राला एक नवीन रेल्वे मार्गाची घोषणा झाली आहे आणि या रेल्वे मार्गासाठी 568 कोटी रुपयाची निविदा मंजूर करण्यात आली आहे. या जिल्ह्याला मिळणार या नवीन ब्रॉडगेजचा फायदा, याची आपण डिटेल जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक पेज आणि आपल्या इंस्टाग्रामला पण फॉलो करायला विसरू नका. केंद्र सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये काही नवीन रेल्वे मार्गांना मंजुरी देण्यात आलेली आहे, तर काही रेल्वे मार्ग ब्रॉडगेजमध्ये रूपांतरित करण्यात येणार आहेत. केंद्रीय अर्थसंकल्पाच्या माध्यमातून रेल्वे प्रकल्पासाठी महाराष्ट्राला केंद्र सरकारकडून भरीव असा निधी देखील देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रातील अनेक रेल्वे मार्गाच्या कामांना गती मिळणार आहे. अगदी याच प्रकारे आपण उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याचा विचार केला तर या जिल्ह्यासाठी देखील एक महत्त्वाची व तितकीच ही आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून पाचोरा ते जामनेर या दोन शहरांना जोडणारा हा ऐतिहासिक रेल्वे मार्गाचे रूपांतर आता ब्रॉडगेजमध्ये करण्यात येणार आहे आणि त्याला केंद्र सरकारने मंजुरी देखील दिली आहे. इतकेच नाही तर या रेल्वे मार्गाच्या कामासाठी तब्बल 568.86 कोटी रुपयाच्या निविदाही मंजूर करण्यात आल्या आहे. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा ते जामनेर या रेल्वे मार्गाचे वैशिष्ट्ये बघितले तर हा ऐतिहासिक आणि ब्रिटिशकालीन रेल्वे मार्ग म्हणून ओळखला जातो. परंतु हा रेल्वे मार्ग सध्या अरुंद ट्रॅक म्हणजेच मीटर गेज प्रकारचा आहे. पाचोरा ते जामनेर या रेल्वे मार्गाची लांबी 53 किलोमीटर असून गेल्या अनेक वर्षापासून या मार्गाचे रूपांतर मीटर गेजमधून ब्रॉडगेजमध्ये करण्यात यावे अशा प्रकारची मागणी करण्यात येत होती व ती आता मान्य झाली असून त्यामुळे नक्कीच या परिसरातील कृषी क्षेत्राला व प्रवाशांना देखील खूप मोठ्या प्रमाणात याचा फायदा होणार आहे. या रेल्वे मार्गाचे नुसत्या रेल्वे ट्रॅकचे रूपांतर ब्रॉडगेजमध्ये करण्यात येणार नाही, तर त्यासोबत अनेक सुविधा देखील निर्माण केल्या जाणार आहेत. यामध्ये काही ठिकाणी नवीन रेल्वे पूल तसेच अंडरपास आणि ओव्हरपास उभारले जाणार आहे. तसेच संपूर्ण ट्रॅकचे विद्युतीकरण व सिग्नल यंत्र देखील बसवली जाणार असून रेल्वे स्टेशन यार्ड देखील उभारले जाणार आहे. हा रेल्वे प्रकल्प दोन टप्प्यामध्ये पूर्ण केला जाणार असून यातील पहिला टप्पा सर्व सिव्हिल प्रकारचे बांधकाम आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये रेल्वे ट्रॅक टाकण्याचे काम केले जाणार आहे व त्यासोबतच आवश्यक असणारी विजेची व्यवस्था आणि आवश्यक ठिकाणी सिग्नल देखील बसवले जाणार आहेत. आणि यामधील सर्वात नामांकित कंपनीला याचे कॉन्ट्रॅक्ट मिळालेले आहे, कारण या ब्रॉडगेज रूपांतर करण्यासाठी आवश्यक असलेली निविदा अशोका बिल्डकॉन या बांधकाम कंपनीने कमी दरात जिंकली असून या कंपनीचा आता कामाचे कॉन्ट्रॅक्ट मिळाले आहे. आणि या पाचोरा ते जामनेर ब्रॉडगेज रेल्वेमार्ग हा अनेक पैलूंनी खूप फायद्याचा ठरणार आहे. उदाहरण द्यायचे तर जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यासाठी हा रेल्वेमार्ग खूप महत्त्वाचा ठरेल. या रेल्वेचा फायदा मोठ्या शहरापर्यंत पोहोचण्यासाठी रेल्वेची गरज आहे आणि ब्रॉडगेजमुळे या ठिकाणी जास्त मालगाड्या धावणे शक्य होईल व वाहतूक देखील सुलभ होईल. त्यासोबत पाचोरा व जामनेर परिसरातील हजारो विद्यार्थी आणि कामगारांना दररोज प्रवास करावा करावा लागतो आणि त्या दृष्टिकोनातून विद्यार्थी व कामगारासाठी देखील हा प्रोजेक्ट महत्त्वाचा आहे, खूप महत्त्वाचा ठरणार आहे. या भागातील धार्मिक आणि निसर्ग पर्यटन स्थळांना देखील चालना मिळण्याची शक्यता आहे. आणि जसं की पहिले हिंगोली बार्शी टाकळी हा मीटर गेज होता, नंतर तो आता ब्रॉडगेज झाला, तर त्याचा फायदा होतो. अनेक लंब्या ट्रेन त्या माध्यमातून चालतात. तसाच हा फायदा पाचोरा व जामनेर या परिसरातील उत्तर महाराष्ट्रातील लोकांना मिळेल. ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.